माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा शहरातील विहिरीमध्ये एका तरुणाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची तक्रार असून हा तरुण solapur शहरातील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आनंद चितारे, वय वर्ष 26, राहणार नई जिंदगी solapur असे विहिरीमध्ये उडी घेतलेल्या तरुणाचे नाव असून आनंद चितारे हा तरुण करमाळा येथील आपल्या नातेवाईकाकडे कार्यक्रमानिमित्त आला होता. त्यानंतर त्याने करमाळा शहरातील जिल्हा परिषद विश्रामगृहाच्या बाजूला असलेल्या सात विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने त्याच्या भावाला फोन करून आपण करमाळा येथील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करत असल्याचे सांगितले. त्यानंतर धावपळ सुरू झाली. अनेक लोकांनी त्या विहिरीकडे धाव घेतली. ही घटना रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली असून त्यानंतर पोलिसांनी तत्काळ बचाव कार्य सुरू केले. शनिवारी रात्री उशिरापर्यंत त्या विहिरीमध्ये त्या तरुणाचा शोध सुरू होता. विहिरीच्या कठड्यावर त्या तरुणाचा मोबाईल सापडल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी दिली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक BS Wagde, constable Hari Nimgire या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.